रोकोची जोडी तर तुम्हाला माहिती आहे, पण रोहित आणि हरमनचं हे कनेक्शन तुम्हाला माहिती आहे का? दोघांनीही वयाच्या 20व्या वर्षी भारतीय क्रिकेटमध्ये पाऊल ठेवलं आणि योगायोग बघा, दोघांनीही ऑस्ट्रेलिया विरुद्ध 171 धावा ठोकल्या. हो, स्कोर तोच, प्रतिस्पर्धी तोच, फक्त मैदान वेगळं. आणखी एक कमाल म्हणजे दोघांनीही इंग्लंड विरुद्ध शतक झळकावलं, तेही एकही सिक्स न मारता. हे तर काहीच नाही, दोघांचे बॅट स्पॉन्सर एकच, CEAT. आणि त्या सीएटच्या बॅटनेच दोघांनी जिंकली आपल्या कारकिर्दीतील पहिली ICC trophy. Rohit IPL मध्ये आणि हरमन वुमेन्स प्रीमियर लीग मध्ये सर्वाधिक वेळा प्लेअर ऑफ the match ठरले. अजून एक माइंड ब्लोईंग कोइन्सिडन्स म्हणजे दोघे जेव्हा Mumbai Indians चे कॅप्टन झाले, त्याच वर्षी त्यांनी आपल्या संघाला ट्रॉफी जिंकून दिली. आणि क्लायमॅक्स सांगू, दोघांनीही अंतिम सामन्यात साऊथ आफ्रिकेला हरवून जिंकली आपली पहिली ICC trophy. वेगवेगळे मैदान, वेगवेगळ्या टीम्स, पण कनेक्शन एकच. आता या दोघांपैकी तुम्हाला कोणाचा खेळ जास्त आवडतो, कमेंटमध्ये सांगा आणि अशाच क्रिकेट अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा Jabari Khabariला.